महाराष्ट्राच्या मातीत अनेक चमत्कार दडलेले आहेत आणि आज आपण अशाच एका दिव्य, ऐतिहासिक आणि पवित्र स्थळी भेट देणार आहोत. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहराच्या मध्यभागी वसलेले हे मंदिर संपूर्ण भारतात भगवंत नावाने ओळखल्या जाणाऱ्या फक्त तीन मंदिरापैकी एक आहे. इथे येताच मनाला शांततेची एक अनोखी लहर जाणवते. इतिहास सांगतो की या मंदिराची निर्मिती बाराव्या शतकात झाली. इथल्या मूर्तीबद्दल एक अद्भुत गोष्ट सांगितली जाते. ही मूर्ती स्वयंभू आहे, म्हणजे मानवी हस्तकलेने बनवलेली नाही, तर नैसर्गिकरित्या प्रकट झालेली आहे. हे मंदिर हेमाडपंथी वास्तुशैलीचं अप्रतिम उदाहरण आहे. मोठे दगडी खांब, सुंदर कोरीव काम, शांत मंडप आणि दिव्यांच्या प्रकाशाने उजळलेलं वातावरण, जणू प्रत्येक दगड देवत्वाची ओळख सांगतो. इथे दरवर्षी कार्तिक महिन्यातील यात्रा मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. सकाळ संध्याकाळ होणाऱ्या आरतीचा नाद, घंटांचा आवाज, भाविकांच्या गोविंदाच्या घोषणा मनाला देवाच्या पायाशी शांतपणे टेकवून जातात. काही क्षण मंदिराच्या शांत कोपऱ्यात बसलो आणि खरंच सांगतो, मन अगदी शांत झालं. तर मंडळी, तुम्ही कधी बार्शीला आलात तर श्री भगवंत मंदिराला नक्की भेट द्या. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल, जय भगवंत.